महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त सातपूरला महोत्सव समिती सोहळ्याचं बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरम्यान या बैठकीत अध्यक्षपदी संतोष काळे तर कार्याध्यक्षपदी भावेश पवार व तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दानशूर मायाताई निवृत्ती शेठ काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक शहर एक भीम महोत्सव समितीची बैठक सातपूरच्या हॉटेल अयोध्या येथे संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भिवानंद काळे होते. गेल्या पाच वर्षांपासून सातपूर शहर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्व धर्मीय व सर्व पक्षीय व तसेच सर्व नागरिक मिळून एक शहर एक भीम महोत्सव असा महोत्सव संपन्न होत आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी भीम महोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते संतोष मधुकर काळे, उपाध्यक्षपदी हर्षाताई अविनाश दोंदे, कार्याध्यक्षपदी भावेश पवार, खजिनदारपदी काळू लहुजी काळे तर भीम महोत्सव सोहळा समिती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माया निवृत्ती शेठ काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सोहळा समितीचे निमंत्रक नंदकुमार जाधव यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. दरम्यान प्रसंगी व्यासपीठावर संकल्पित रिपाईचे नेते प्रकाश पगारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, माजी सभापती रवींद्र धिवरे, नितीन बाळा निगळ, प्रकाश महाजन, हनुमंत काळे, दानशूर श्री कुमारी मायाताई निवृत्ती शेठ काळे, काळूजी काळे, मोगल काळे, रमेश तात्या काळे, शिवाजी काळे, रवींद्र काळे, रवी नाना काळे, अरुण काळे, निलेश बंधुरे, जगदीश काळे, योगेश गांगुर्डे, सुरेश उबाळे, बजरंग शिंदे, गौतम जाधव, नंदू काळे, अशोक उशिरे, विनोद काळे, अविनाश पगारे, संगम काळे, वसंत पंडित, शामराव काळे, आनंदा काळे, गजानन दिपके, श्याम प्रधान, अक्षय पवार, नागेश शार्दूल, विकास भालेराव, गौतम शार्दूल, दीपक सोनवणे, रमेश चव्हाण, मनोज पगारे, शिवाजी आडंगळे, अविनाश काळे, नंदकुमार जाधव, माजी नगरसेविका सुजाता अरुण काळे, वैशाली पगारे, राहुल मोगल काळे, वंदन मोरे, गणेश जगताप, विक्रम काळे, छोटू काळे, कबीर गांगुर्डे, सतीश काळे, अमर काळे, हर्षद काळे, विनोद आवारे, सागर काळे, कुणाल काळे, कुणाल गांगुर्डे, आशू काळे, रोहित काळे, सिद्धांत काळे, प्रेम काळे, शुभम काळे, अक्षय उशिरे, गौरव जाधव, भीमराज काळे, शामराव काळे, पवन दोंदे, सागर काळे, पंडित नेटावटे, उर्मिला गायकवाड यांच्यासह सातपूर शहरातील विविध जाती धर्मातील पक्ष संघटनेतील कार्यकर्ते, पदाधिकारी तथा नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सातपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले व तसेच नागरी सत्कार करण्यात आला.
प्रत्येकाचं म्हणणं मानण्याचा अधिकार आहे. तर त्याचप्रमाणे आत्ताच काकांनी सांगितलं की कोर कमिटी, काका कोर कमिटी ही गरजेचीच आहे. याचं कारण कमिटी जे निर्णय घेती ते सर्व सगळ्यांना मान्य असले पाहिजे. कारण दरवर्षी आपली समिती अध्यक्ष कार्याध्यक्ष बदलत राहणार, पण ती कमिटी पूर्ण वेळ काम करते. आम्ही सुद्धा आपण उदाहरण देत असताना प्रत्येक वेळेस शिवजन्मोत्सवाचं प्रामुख्याने नाव घेता, पण सर्वात महत्त्वाचं या उत्सवात काम करण्या करण्यासाठी आपल्याला आपला इगो बाजूला ठेवावा लागेल. आपण जर या कार्यक्रमाला आलेले असाल, इथं योगेश भाई आहे, निलेश आहे, सर्वच आहे, आप्पा येता, आम्ही स्वतः आजपर्यंत एकदाही शिवजन्मोत्सवाचं स्टेज शेअर केलेलं नाहीये किंवा माईक हातात घेतलेला नाहीये. कारण का ज्या दिवशी माझ्या हातात माईक येईल किंवा कमिटीच्या लोकांच्या हातात माईक येतील त्या दिवशी लोकांना असे वाटेल की हे स्वतःची प्रसिद्धी तिथे करतात. म्हणून इथे कमिटीत काम करणाऱ्यांनी जी समिती आपण सर्व मिळून निवडू त्यांनाच तुम्ही फोकस केलं पाहिजे. आणि जो काम करतो त्याचं नाव आपण तर काय बाबासाहेबांची जयंती म्हणून काम करतो आणि जो काम करतो त्याचं नाव पाठीमागे आपोआप घेतलं जातं. आणि योगेश गांगुर्डेंनी जी सूचना केली, बाबासाहेबांची जयंती ही एकच दिवसासाठी का करावा, उत्साहात सप्ताह करा, जसं त्यांनी कार्यक्रम ठरवलेला आहे. प्रत्येकाला आज चौदा एप्रिल जर म्हणली तर प्रत्येक समाज बांधवाला वाटतं आपल्या प्रत्येक चौकात प्रत्येक घरात साजरी झाली पाहिजे, एकच हा जन्मोत्सव असतो. तर माझी सूचना अशी असेल कमिटीला आणि मान्यवरांना की आपण सप्ताह केला आणि समजा सातपूर विभागात स्वारबाबा नगर पासून तर महादेव नगर, प्रबुद्ध नगर, संतोषी माता नगर, शिवाजीनगर, चुंचाळेपर्यंत मुख्य कार्यक्रम एका ठिकाणी आपण घेऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकुलला. पण प्रत्येक विभागात जर कार्यक्रम घेतला आणि मुख्य कार्यक्रमाची सगळ्यांना विचारून एक डेट जर घेतली तर त्या कार्यक्रमाला स्वरूप येईल आणि बाबासाहेबांची जयंती ही प्रत्येकाच्या चौकात साजरी झाली पाहिजे. प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, एक कार्यक्रम शक्य नाही. काही सामाजिक राजकारण करत असताना प्रत्येकाला प्रत्येकाच्या विभागात कार्यक्रम करणं गरजेचं असतं. म्हणून माझी सूचना असेल की या आपल्या समितीला एक कमिटी असावी, त्यानंतर त्या कमिटीचे निर्णय समितीला मान्य असले पाहिजे. त्यानंतर जो कमिटीत काम करेल त्यांनी व्यासपीठ व्यासपीठ टाळलं पाहिजे की जेणेकरून बाकीच्यांना वाटतं हाच.
शंभर पण हजार लोकांचे एक एक माणूस कमीत कमी शंभर लोकांच्या बरोबरीने.
आणि इथे जे बसलेले ना, इथे जमलेले ना, हे सर्व हाय प्रोफाईलचे लोक आहेत. यांचं सर्वांचं एक स्टेटस आहे, आलं लक्षामध्ये. आणि दोन हजार एकवीस मध्ये.
लहान बंधू योगेशजी गांगुर्डे बोलले का आपण ही संकल्पना दोन हजार एकवीस ला सुरुवात केली आणि नेमकं त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन अडंगळे, कार्याध्यक्ष योगेशजी गांगुर्डे अशी आपण कमिटी निवडली होती. पण दुर्दैव असं का त्याच वर्षी कोविड आला आणि कोविडमुळं तो कार्यक्रम पोस्टपोन झाला. त्याच्यानंतर दोन हजार बावीस ला आपण भव्य दिव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील नाट्य महानाट्य या एस I ग्राउंडला आपण सादर केलं. प्रचंड जनतेचा प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला. त्यानंतर आपण तथागत हे महानाट्य देखील ठेवलं. त्या कार्यक्रमाला देखील निसर्गाचा थोडा कोप झाला, पाऊस भरपूर जोरात आला, पण तरी कार्यक्रम खूप उत्साहात पूर्ण वस्त्यांमधून लोक त्या कार्यक्रमाला आले. भीम महोत्सव ही संकल्पना खऱ्या अर्थानं साकार झाली आणि भीम महोत्सवच आम्ही याच्याकरता ही हा विचार आमच्या डोक्यामध्ये आमच्या लहान भावाने मांडलेला आहे, बाळा निगळ, का शिव महोत्सव जसा होतोय सातपूर शहराच्या धर्तीवर तसा भीम महोत्सव रवी नाना झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्वांनी, नंदुभाऊ असेल, अरुणभाई असेल, सर्व योग गणेश असतील, योगेश नव्हते, बाकीचे सर्व देवरे साहेब असतील.
पण काय होतं माहितीये का, वेळ निघून जाते. वेळ निघून गेल्यावर प्रत्येक आपल्या आपल्या कामाधंद्याला लागतात आणि मग काय होतं, कदाचित जे काम करतात त्यांच्या खिशातून पण पैसे निघून जातात, पण बघणाऱ्यांना असं वाटतं की यांनी पैसे खाल्ले. आपण ठरल्याप्रमाणे आपण क्रियाशील सभासदांची एक लिस्ट बनवायला पाहिजे. त्याच्यासाठी वेळ न गमावता आज या ठिकाणी जे उपस्थित आहे त्यांना काळजी असं पकडून त्याच्यातलेच काही सभासद घेऊन त्यांना क्रियाशील सभासदांची एक लिस्ट बनवून ती बॉडी पुढे पुटअप केली पाहिजे.
सर्व मान्यवर व्यासपीठ तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव काळे. खरं तर अनेक वक्त्यांनी खूप चांगला जी जी खंत योगेश भाऊ गांगुर्डे यांनी व्यक्त केली, खरं तर आणि तसेच आमचे जे मित्र बाळासाहेब निगळ यांनी खूप छान प्रकारे सांगितलं का एक दिवसापुरती भीम जन्मोत्सव नसला पाहिजे, हा सप्ताह असला पाहिजे. त्या गोष्टीला मी नक्कीच त्या त्यांचे ना स्वागत करतो त्यांच्या बोलण्याचे. खरं तर मी गेल्या काही वर्षापासून आपल्याला सर्वांना माहिती असेल का नाशिक रोडला स सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात खूप छान अशी भीम जन्मोत्सव तिथे होत राहतो. अशी माझी इच्छा आहे का जसं आपण दोन हजार एकवीसमध्ये ई एस I ग्राउंडवर जशी आपण खूप छान प्रकारे आपण भीम जन्मोत्सव केला, तसाच मोठ्या प्रमाणात आपण नक्कीच यावर्षी करू.
प्रत्येक वेळेस जो काम केलेला आहे आपण प्रत्येकाच्या घरी, आता काही लोकांनी ते मुद्दा उपस्थित केला की सन्मान केला जात नाही, पण आपण तेव्हापासून प्रत्येकाच्या घरी ज्या लोकांची स्टेजवर आपण जर त्या काम वेळेच्या अभावी जर सत्कार केला नसेल तर आपण कायम त्यांचा घरी जाऊन त्यांना ते मेमोरंडम देऊन त्यांचा सत्कार आपण प्रत्येक वेळी केलेला आहे. आपलं ते काम होतं. आणि भीम महोत्सव हा मागच्या वेळी जरा काही कारणास्तव जरी स्टॉप झाला असेल पण सर्व समावेशक, सर्व समाजाचा, सर्व धर्माचे लोक.
कार्यक्रम झाला, कार्यक्रम झाला नाही असं म्हणणं म्हणतीच नाही आम्ही, बाहेरचं कोणीच म्हणणार नाही आणि पदासाठी कोणाचं काही म्हणणं नाही. पण आता रवी नानांनी सांगितलं आम्ही खुर्च्या टाकल्या, हे टाकले, बाबा आम्ही बी झेंडे बोरवले रात्रभर आलो नाही आम्ही. त्यामध्ये काय आहे? अरे भीमा बाबासाहेब साहेबसाठी, बाबासाठी काय नंदूला जेव्हा फोन केला बाबा बाबासाहेबासाठी आम्ही यायला तयार आहे, बरोबर आहे नंदू दादा. फक्त आता कसं नाव निघतंय, बाळा निगळ, बाळा निगळ, बाळा निगळ, अहो त्यांनी कृतीतून केलं. तसंच नंदू जाधव, नंदू जाधव, आपण जरी मेलो तरी आपले पोरं म्हणतील की नंदू जाधवनी सुरुवात केली होती, हे महत्वाचं आहे. आणि बाळाचं बी कायम नाव राहणार आहे, नंदूचं कायम नाव राहणार आहे, हे महत्वाचं आहे. हे दावे सोडा आणि ते ज्येष्ठ लोकांनी बरोबर घ्या. मी नंदू भाऊंना का मान्य करतो, तुमच्या शब्दाबाहेर आम्ही जाणार पण नाही. आज बी कोणी हिशोब विचारला नाही त्यांना आणि विचारणार पण नाही, बरोबर आहे ना अरुण भाऊ? हो नाही सांगतो, मला मलाही खूप सर्वांनाच त्रास झाला असं करू नका, सर्वांनाच त्रास झाला असं करू नका. हात जोडून विनंती करणार आहे, जर आपल्याला महोत्सव जोरात करायचा आहे ना मग काही हो, काही करा. आता योगेश गांगुर्डे सांगितलं आमची याला झालं ठीक आहे, नंदू भाऊनी काळू भाऊनी सांगितलं आपण मागं पुढं करू शकतो, त्याला काही नाही. पण जर राजवाड्यातला अध्यक्ष केला घ्या ना सलामीरातला कार्य कार्याध्यक्ष, मागच्यासारखं आपण चक्रीला कार्याध्यक्ष केलंच होतं ना, हर्षदला अध्यक्ष केलं होतं, तसं घ्या. योगेश सारखी इच्छुक आहे, भरपूर इच्छुक आहे ना, आम्हाला नको, आम्हाला पद नको. मी तर बाबासाहेब शपथ सांग घेऊन सांगतो मला पद नकोय, पण तुम्ही अर्धी रात्री सांगा, चोवीस तास तुमच्या बरोबर होतो राहणार, पण त्या फोटोवरून नका करू. काय घेऊन बसल्या फोटोसाठी, होल्डिंग मध्ये नका करू, फोटो फोटो काय फोटो टाकूनच देता. आणि असं आपल्यामध्ये चर्चा होती आणि इलेक्शन ज्याला लढायचं तो त्याच्या भरोश्यावर लढा ना, इलेक्शन काय करा तुम्ही. पण बाबासाहेब म्हणून एकत्र आले ना, बाबासाहेब म्हणून एकत्र या. इलेक्शन तुमच्या ताकदीवर तुम्ही लढा. नाही नाही फोटोच नाही ना, तुमच्या समोर सरांना सांगितलं बाळा, फक्त अध्यक्ष कार्याध्यक्ष राहील, अध्यक्ष कार्याध्यक्ष राहील आणि भव्य दिव्य कार्यक्रम करा आपला इथंच. आणि ते काय परमिशन हे ते आम्ही आहोत, आम्ही तेव्हा बरोबर होता, आताही बरोबर राहू, कारण बाबासाहेब हे मोठं कोणीच नाहीये.
जी जयंती साजरी करत असताना त्यांनी केलेला महान कार्य
हे प्रत्येक माणसापर्यंत कसं पोहोचेल, महापुरुषांचे महापुरुषांना डोक्यावर न घेता डोक्यात घेतले पाहिजे. म्हणजे निश्चितच आजच्या पिढीला महापुरुषांनी केलेलं कार्य हे समाजापर्यंत चांगल्या प्रमाणात पोहोचेल. भीमजन्म उत्सवाचा कार्यक्रम हा संपूर्ण भारत देशामध्येच नव्हे तर जगात उत्साहात साजरा होतो. परंतु अजूनही मी फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा पाईक असल्यामुळे गेल्या अठरा वर्षापासून मी सातपूर पंचक्रोशीमध्ये गुरु शिष्य जयंती साजरी करत.
माणूस विचारायला लागला का जो आपला आंबेडकर महोत्सव होता, भीम महोत्सव होता, तो का होत नाही? तर आम्ही म्हणलो काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, परंतु तो पुन्हा चालू होईल अशा शब्दात आम्ही त्यांची समजूत काढली. कारण जेव्हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर जयंती होती, ती जयंतीचं एक वेगळं रूप या शहरात आणि या जिल्ह्यामध्ये मात्र आपण विसरता कामा नये. आपण जरी त्या प्रक्रियेत असलो परंतु इतर समाज बघतोय, जिल्हा आपल्याकडे बघतोय, लोक लहान लहान मुलं आपल्याकडे बघतात, महिला आपल्याकडे बघतात, एक आदर्श जयंती म्हणून तिचा उल्लेख असतोय. आणि मग जेव्हा जयंतीच्या दिवशी कार्यक्रम असतोय, प्रबोधनाचा असेल, महानाट्य असेल, त्या नाट्याच्या माध्यमातून समाजाला एक चांगला संदेश जात असतोय. आणि म्हणून माझी सर्वांची सर्वांना विनंती आहे, आपण काय फार मोठे नेते नाहीये, परंतु चळवळीत काम करत असताना, समाजाला न्याय द्यायचं काम करत असताना, सोशल अभिसरण करत असताना आपण सर्वात पुढे राहू. कोणत्याही मानापानाचा या ठिकाणी आपण आग्रह धरणार नाही. सर्वांनी एकत्र राहावं आणि एक चांगला उपक्रम हा या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवाल अशी मी आपणा सर्वांना.
उपक्रम राबवा ना, जिल्हा पातळीवरच्या स्पर्धा घ्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं निबंध स्पर्धा घ्या, वक्तृत्व स्पर्धा घ्या. या शहरामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या मुलींचे यश संपादन केलेलं आहे. एक विजय जाधव म्हणून कार्यकर्ता आहे, त्याची मुलगी सीए झाली. समाजाला स्थानपत्ता नाहीये, सीए होणं साधी बाब नाहीये. मी विनंती करतो काका का तुमच्या या मंडळानं प्रत्येक समाजामधला एक एक विद्यार्थी घेऊन त्याचा गुणगौरव, कार्यकर्त्यांपेक्षा त्यांचा गुणगौरव केला तर हे बरं होईल.
तेव्हा आपण यांना मोहन आडांगलेला अध्यक्ष केलं पहिल्याच वेळेस. म्हणजे राजवाड्याचं आमचं हेवे दावे न ठेवता सुद्धा नंदू शेठ तुमच्या म्हणण्याप्रमाणे स्लममधला अध्यक्ष केला आपण. आताही मला बरीच ओरड होती का कोणी देवड्यांनीच सांगितलं का स्लममधला करा एखादा किंवा कार्य अध्यक्ष करा, मग पण आपण पहिल्याच वरती अध्यक्षपद सुद्धा आपण सिडको आणि आमचा बाणाचा मोठेपणा तेव्हा देखील आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. दुसऱ्या वर्षी आपण हर्षदला अध्यक्ष केलं, तुमचाच कार्य अध्यक्ष समाधान चक्रेला केलं, विद्यवान त्याला चक्रेला केलं, म्हणजे असं. आणि तिसरी मीटिंग लावली, बजरंग शिंदे लेट आले आताच्या मीटिंगला, ते म्हणे मागच्या टायमाला काही भीमोत्सव झाला नाही. बजरंग शिंदे तुम्ही कुठे बसले, गेले की नाही हो? आणि त्याच धर्तीवर सातपूरला आठ लाखाचं डेकोरेशन आपण दाखवलं, त्यामध्ये सगळे तुमचा सगळ्यांचा मोलाचं अरुण भाऊ असेल, मी असेल, रवी नाना असेल, दुसऱ्या नाना, म्हणजे सगळ्यांचा सहभाग होता. पण हे नाव आपल्या पुऱ्या महाराष्ट्रभरात गेलं, नुसतं नाशिक जिल्ह्यातच नाही गेलं.
पुऱ्या महाराष्ट्रभरात मायाताई कार्याध्यक्ष होत्या. तुम्ही आपण हे नाव कार्याध्यक्ष आपले नागरे होते पुन्हा. हा भाऊ.
भीमोत्सव समिती दोन हजार पंचवीस. खरं तर सर्वांना माझा मानाचा एक मुजरा म्हणेल मी, सगळ्या सगळ्यांना जेवढेच भीमसैनिक आहे, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. विषय असा आहे, दोन हजार एकवीसमध्ये कोविड होतं आणि कोविडच्या कार्यक्रमात जेव्हा जयंती कशी साजरी करायची त्यावेळेस सर्व म्हणतात की याने केला त्याने केला, पण खऱ्या अर्थाने जे सात आठ जण एकत्र आले, मग नंदुभाऊ जाधव असतील, त्यांनी सुचवली होती ही संकल्पना. या संकल्पनेतून सर्व आले, सर्व आले, एकत्र आल्यानंतर हा कार्यक्रम त्यांनी व्यवस्थित साजरी करायचाही ठरवलं. त्याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त महिलांनाही सहभागी करून घेतलं. सुरुवातीपासून प्रत्येकाला विचारले गेले, शब्दाने विचारले गेले, कोणी असं नाही की त्याला शब्दाला विचारलं मान दिला गेला नाही, प्रत्येकाला विचारलं. त्याच्यामध्ये आपले अरुण भाऊ असतील, रवी नाना असतील, विवानंद काळे असतील आणि सर्वात नंदू जाधव म्हणजे संपूर्ण काळू काका असतील, त्यांनी म्हणजे मला प्रत्येक गोष्ट विचारली. असं नाही की त्यांनी कधीच विचारली नाही का गं आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज खरं सांगू का, माझी भीती मेली. मी आज व्यावसायिक आहे, मी स्वतः व्यावसायिक करते, मी एज्युकेटेड पण आहे, असं नाही की एज्युकेटेड नाही, अनएज्युकेटेड आहे. त्याच्यात माझ्या भावजाई पण आहेत, त्या नगरसेविका झालेल्या, सभापती झालेल्या आहे, त्या पण शिकलेल्या सवरलेल्या आहे. याच्यामध्ये असं आहे की ज्या माझ्या जुन्या आया आहेत, जुन्या स्लम एरियामधल्या आया आहेत, म्हणजे मोठे आहे, मीरा मोठे असतील, पर्वता मोठे असतील, मायाबाई पालवे असतील, या अनएज्युकेटेड जरी आहे पण सुरुवातीपासून त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सिंहाचा वाटा घेतलेला आहे. त्यांनी घराघरातनं महिला बाहेर काढलेल्या आहे. मग ते बुद्ध पौर्णिमा असो, भीम जयंती असो, काही असो, त्यांनी सर्वांनी. आणि तुम्हाला सांगू का, सर्वात मा-, मोठं पाठबळ जे आहे ना, अंस मोठे, मीरा मोठे, या सगळ्या इंदुबाई मोठे, म्हणजे जेवढ्या आहेत आहे, काही वारल्या, एक्सपायर झाल्या, त्यांनी पण मला पुढे काढलंय की त्यांनी पण सांगितलं की नाही तू कर, तू जा पुढे. माझी आई पण असेल, माझी मोठी आई पण असेल, सर्व आहे. पण त्याच्यामुळे आहे ना ह्या गोष्टी म्हणजे असं तुम्ही परत म्हणाल का मायाताई आल्या राजवाड्यावरच थांबल्या, तसं नाही. त्याच्यामध्ये सर्वच जण आहे, सर्वांचं पाठबळ आहे, सर्वांचा हात आहे. फक्त माझी एकच जिद्द होती की आपण एक भीमसैनिक आहे, भीमसैनिकाप्रमाणे हा उत्साह मोठा होईल, सगळे माझे जे बंधू आहेत त्यांना हातभार लागेल आणि मी व्य-, व्यावसायिक या नात्याने आणि मी करते आणि ते करणार. आणि दरवर्षीप्रमाणे माझी ही जी देणगी आहे ती आज ही पाच लाखाची आहे, याच्या पुढे ती आणखीन वाढणार, दरवर्षी वाढणार, वाढत राहणार. मागच्या वेळेस पन्नास पन्नास हजार होती, आता मी चार पटीने वाढवली. त्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद करते आणि माझा प्रस्ताव सगळ्यांनी एक्सेप्ट केला त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.